नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. मेथीचा पराठा पाहिला की तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट आणि पौष्टिक असा मेथीचा पराठा. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे. इथे आपण घेतले आहे एक मेथीची जुडी, मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तसेच मेथीला बारीक चिरून पण घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घालण्यासाठी तीळ घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे आणि ओवा घेतला आहे, नऊ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्यात घालण्यासाठी अर्धे वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, पराठे भाजण्यासाठी तूप घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून मिरची, ओवा, जिरे आणि लसूण पाकळ्या बारीक करून घेऊयात. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करून घेऊ शकता. आता आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊयात. सर्वात आधी आपण ताटामध्ये मेथी घेऊयात. पराठ्यासाठी इथे आपण भरपूर मेथीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपले पराठे खमंग लागतात. घेतलेलं गव्हाचं पीठ आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. त्यातलं थोडंसं पीठ आपण शिल्लक ठेवूयात, त्याचा वापर लागेल तसा करायचा. तसेच त्यामध्ये डाळीचं पीठ पण घालून घ्यायचं. आता त्यामध्ये बारीक केलेले मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण घालायचं. तसेच त्यामध्ये घेतलेले तीळ, चवीनुसार मीठ, हळद घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये राहिलेलं गव्हाचं पीठ पण घालून घेऊयात. लागेल तसं पाण्याचा वापर करून पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचं. पराठ्यासाठी आपल्याला घट्टच पीठ मळून घ्यायचं, त्यामुळे पराठे लाटायला सोपे पडतात. पीठ मळून झालेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे भिजण्यासाठी ठेवून देऊयात. आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे तयार करून घेऊयात. जेवढ्या साईजचा पराठा बनवायचा त्यानुसार गोळे करून घ्यायचे. आता आपण पराठा लाटायला घेऊयात. पराठा लाटण्यासाठी आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. घेतलेला गोळा पिठामध्ये बुडवून पराठा लाटायला घ्यायचा. पीठ चांगलं मळलेलं असल्यामुळे पराठा लाटताना आपल्याला जास्त पिठाचा वापर करावा लागत नाही. पराठा जेवढा जास्तीत जास्त लाटेल तेवढा लाटायचा. तवा ऑलरेडी गरम करण्यासाठी ठेवला होता. आता आपण त्यावरती तूप घालून घेऊयात. पराठा बनून तयार झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊयात. तसेच तयार केलेला पराठा आता आपण भाजण्यासाठी तव्यावरती टाकूयात. एक ते दोन मिनिट एका साईडने चांगला भाजून झाला की साईड पलटी करून घ्यायची. दुसऱ्या साईडनी पण त्यावरती आता तूप लावून घ्यायचं. तुपामुळे पराठ्याला चव चांगली येते आणि पराठा खमंग भाजतो. अशा प्रकारे दोन्ही बाजूने पराठा चांगला भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने स्वादिष्ट आणि पौष्टिक असा मेथीचा पराठा बनवून तयार झालेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.